नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव, वार शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 28,463 कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी 200 रुपयापासून ते 290 रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजार होते आजचे. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 300 रुपयापासून ते 371 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटची. व जास्तीत जास्त बाजारभाव 420 रुपयापासून ते 521 रुपये कॅरेटपर्यंत, जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 420 रुपयापासून 521 रुपये कॅरेटपर्यंत होते. शाहू टोमॅटो 651 रुपये कॅरेट. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 12,219 कॅरेटची आवक होती. तर बघू आजची काही सरासरी लेवल होते ते. तर कमीत कमी 200 रुपयापासून ते 280 रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजार होते 200 ते 280 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, 300 रुपयापासून ते 361 रुपये कॅरेटपर्यंत दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल होती 300 361 रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव 400 रुपयापासून ते 511 रुपयापर्यंत, जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 400 ते 511 रुपयापर्यंत होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.